नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि सेंद्रिय जैव मिश्रण बायोमिक्स, ज्याचे नाव आहे बायोमिक्स, जे विकसित केलेलं आहे म्हणजेच बनवलेलं आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील शास्त्रज्ञांनी. जर तुम्हाला रोगमुक्त पीक, कमी खर्च आणि जास्त उत्पादन आणि मातीचं आरोग्य जपायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बायोमिक्स म्हणजे काय? मित्रांनो, बायोमिक्स म्हणजे 14 उपयुक्त सूक्ष्मजीवांचे संशोधनात्मक मिश्रण आहे. यामध्ये रोग नियंत्रण करणाऱ्या बुरशी, उपयुक्त जीवाणू, अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव याचा समावेश आहे बायोमिक्समध्ये. हे मिश्रण रोग, किडी आणि जमिनीतील अन्नद्रव्याची कमतरता या तिन्ही समस्यांवर एकाच वेळी काम करण्याची क्षमता आहे या बायोमिक्समध्ये. तर कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे बायोमिक्स? हे हळद, अद्रक, कापूस, सोयाबीन, मिरची, वांगे, केळी, द्राक्षे, संत्रा, मोसंबी, डाळिंब, तूर, हरभरा अशा जवळजवळ सर्वच पिकांसाठी उपयुक्त आहे. पण विशेषतः म्हणजे जास्त हळद आणि अद्रक पिकासाठी वापरण्यासाठी उपयुक्त जास्त आहे बायोमिक्स हे. तर बायोमिक्स वापरल्याचे फायदे बघूया. मित्रांनो, बायोमिक्स वापरल्यामुळे कंदकूज, करपा, पानावरील ठिपके कमी होतात, हुमणी, कंदमाशी, खोडकीड कमी होते, सूत्रकृमीपासून संरक्षण मिळते, पांढऱ्या मुळांची जोमदार वाढ होते, जमिनीतून अन्नद्रव्ये चांगली मिळतात, कंदाचा आकार, लांबी आणि संख्या वाढते. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे उत्पादन आणि दर दोन्ही दर्जा दोन्ही वाढतात, उत्पादन वाढते. हळद व अद्रक उगवण लवकर कशी होते या बायोमिक्समुळे ते बघू. जर लागवडीपूर्वी म्हणजे लागवडीच्या अगोदर कंद प्रक्रिया किंवा उत्तेजन केलं तर उगवण लवकर होते आणि पीक सुरुवातीपासूनच जोमदार म्हणजे चांगले राहते. तर वापरण्याची पद्धत आहे बायोमिक्सची, ती बघू. नंबर 1 आहे कंद प्रक्रिया. यामध्ये 10 लिटर पाण्यात 200 ग्रॅम किंवा 200 मिली बायोमिक्स मिसळा. यामध्ये कंद 30 ते 60 मिनिट द्रावणात बुडवा आणि सावलीत सुकून लागवड करा. 2 आहे बीजोत्तेजन. यामध्ये 100 लिटर पाण्यात 2 किलो किंवा 2 लिटर बायोमिक्स मिसळा. यामध्ये तुमचं जे काही हळदीचं बेणं आहे ते रात्रभर भिजवायला ठेवा. दुसऱ्या दिवशी सुकून म्हणजेच कोरडं करून लागवड करा. एकरी प्रमाण, जर तुम्हाला हे बायोमिक्स वापरायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक एकराला किती लागेल ते बघू. 5 किलो किंवा 5 लिटर प्रति एकर. यामध्ये 4 किलो किंवा लिटर आवळणीसाठी लागणार आहे आणि 1 किलो हे फवारणीसाठी तुम्ही वापरा. यामध्ये आवळणी 200 लिटर पाण्यात 4 किलो किंवा 4 लिटर बायोमिक्स वापरा. ठिबक सिंचन किंवा पंपाने पाणी द्या.
आणि फवारणी तुम्हाला करायची आहे 10 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम किंवा 100 मिलीग्रॅम पानावर फवारणी करा बायोमिक्सची. तर वापरताना घ्यावायची काळजी बघूया. बायोमिक्स कसं वापरायचं ते बघू. बायोमिक्स व रासायनिक औषधासोबत वापरू नका. मित्रांनो, थंड व कोरड्या ठिकाणी बायोमिक्स ठेवा. वापरण्याच्या वेळी जमिनीत ओलावा असायला पाहिजे आणि बायोमिक्स हे आधी व नंतर 5 ते 4 दिवसांनी रासायनिक औषधाबरोबर टाळा. म्हणजेच तुम्ही जे बायोमिक्स फवारलं आहे ते तुम्ही रासायनिक औषधासोबत फवारू नका. 4-5 दिवस अगोदर फवारा किंवा नंतर फवारा, त्याच्यानंतर तुम्ही रासायनिक औषधं वापरू नका. तर मित्रांनो, कमी खर्चात जास्त उत्पादन, रोगमुक्त पीक आणि मातीची आरोग्य टिकवण्यासाठी बायोमिक्स हा एक उत्तम पर्याय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.